माझ्या बहिणींनो आणि भावांनो, आज मी स्वयंपाक खोलीतील किचन कट्ट्याच्या खालची जी आतलं कपाट आहे ते स्वच्छ साफ करणार आहे, करायला घेतले. ते जे डब्बे पिठानं मळलेले आहेत ते आधी घासून घ्यायलोय. खाली सगळी घाण साठलेली आहे. एक एक डब्बा स्वच्छ पिठाचं घास पीठ लागलेलं आहे त्याचं घासून स्वच्छ धुवून बाजूला ठेवणार आहे. ही माझी नवीन स्टाईल आहे. आत पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, मैदा आहे. आता मी ते सगळं लुटून घ्यायला लागलो आहे. स्वच्छ लुटून घेऊन सगळी जळमाटे काढून त्यातलं पीठ लुटून काढून आता त्यात टोपणामध्ये निरमा घेतला आहे आणि थोडंसं डेटॉल, ते पाणी मारून घेतो भिंतीला आणि चांगलं ब्रशनं घासतो. माझ्याकडं पाच सहा ब्रश आहेत, मी ते प्रत्येक ब्रशनं घासतोय, त्यामुळं स्वच्छ निघावं अशी माझी अपेक्षा असते. कारण की वेगवेगळे ब्रश आहेत, काही हार्ड दाताचे आहेत, काही सॉफ्ट दाताचे आहेत, काही असं केस त्याला असतात, काही तिरके आहेत, काही वायपर असलेले आहेत, काही एकदमच असं टोकाचे आहेत, काही कोपरा घासलेले आहेत. असे दहा बारा ब्रश आहेत. त्यामुळं प्रत्येकातनं थोडं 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 ब्रशनं घासले की ते स्वच्छ निघून जाते. आता मी एक आयडिया केली, जळमाटं काढायचा तो हिरवा ब्रश आहे का ते पण घासायला चालू केले. फक्त ते घाण सगळी निघली पाहिजे. इतकं चिकट आणि तेलकट घाण असती ती निघता निघत नाही. आता मी त्याच्यावर हे मारणार आहे, ब्लिचिंग पावडर. त्या ब्लिचिंग पावडरनं घाण निघून जाते, जे एकदमच चिकटलेली असते ती. हां, ही पांढऱ्या कलरची ब्लिचिंग पावडर थोडीच मारतोय, कारण की त्याचा वास खूप येतोय, घाण भयानक, डोकं दुखते त्यानं. हां, ते आता सगळी घाण स्वच्छ निघाली. घर स्वच्छ असलं की सगळं स्वच्छ राहते. आता ते सगळं ब्रशचं काम झालेलं आहे. आता मी त्या स्पंजनं सगळी आधी घाण पुसून घेणार आहे आणि बेसिनमध्ये त्याची सगळी घाण पिळून काढणार आहे, जेणेकरून सगळीकडे पसरायला नको. हे दोन तीन वेळा घाण सगळी पुसली स्पंजनं की थोडं पाणी मारून घेणार.
नाही तर इकडची घाण तिकडच्या कपाटात, तिकडची घाण इकडच्या कपाटात, ते दिवस जाईल ते पुसण्यात. हां, थोडं थोडं पाणी मारून भिंतीवरलं सगळं स्वच्छ बे साबणाचं पाणी काढून त्या स्पंजनं पुसून घेऊन एकदम क्लीन कट करणार आहे. आता हे सगळं स्वच्छ झालेलं आहे मित्रांनो. अशा तऱ्हेने आमचं स्वयंपाक खोलीतील किचन कट्ट्याच्या खालचं कपाट एकदम चरचरीत स्वच्छ केल्याबद्दल स्वतःचंच मी कौतुक करतो. Thank you, धन्यवाद.